Good morning. आत्ता सकाळचे साडेसहा वाजलेत आणि आता उठले बघा, सगळं राहिले. खूप कंटाळा यायलाय, थंडी वाजायली आणि दुपारी गरमी पण होती. उन्हाळ्याचे दिवस पण सुरू झालेत. आत्ता सकाळचे साडेसहा वाजलेत आणि आत्ता उठून बाहेर आलेली. थंडगार हवा सुटली आहे. सकाळी सकाळी थंडगार हवा असते, रात्रभर पण थंड असते आणि स-, दुपारच्याला गरमी होतीये. फॅनची खूप गरज आहे. खूप कंटाळा आलाय. दोन दिवसापूर्वी मकर संक्रांत होती. अजून व्हिडिओ पण अपलोड केले नाही दोन्ही पण, भोगीचे पण आणि संक्रांतीचे पण, कारण कंटाळा यायला लागलाय. व्हिडिओ वगैरे बनवून ठेवलेत, त्याच्यावर काम करायचं राहिले, एडिटिंग राहिली आहे. आणि आता उठून बाहेर आले, सगळं राहिले. अशामध्ये कामाचा कंटाळा पण यायला लागलाय. खूप कंटाळा येते कामाचा, कोणतंही काम कधीही चालू आहे, कारण एकटीच्याच पाठीमागं आहे. तरी मुलं करू लागतात, छोटा करू लागते सगळं. त्या घरामध्ये आले मी, आवरून घ्यायचं. छोटा मुलगा जाते फिरायला, तो फिरायला गेलाय. हे उठले नाही अजून, मोठा झोपलेला आहे. आणि आता मी उठून बाहेर आले, सगळं राहिले, सगळं आवरायचंय. खूप कंटाळा येतोय अशामध्ये. आता ब्रश ते करून घेणार आहे, पहिला चहा घेणार आहे करून, त्यानंतर कामाला सुरुवात करायची. काम पण तितकं होत नाहीये, छोटा मुलगा खूप मदत करू लागतो. सकाळची सफाई त्याच्यात पाठीमागे असते आणि बाकीचं माझ्या पाठीमागे वॉशिंग मशीन आहे कपडे धुवायला, भांड्याला पण बाई बघणार. खूप कंटाळा यायला, खूप कामच करावं वाटत नाहीये. कामाचं पण लिमिट असते ना, किती काम असते दिवसभर सारखं चालूच आहे, काही ना काही काही ना काहीतरी चालूच. एक काम सुद्धा असं ठेवायला जमत नाही. पण जीव आहे ना शेवटी, सकाळपासून जे चालू असते ते झोपेपर्यंत सगळे कामं आणि रोजचं नियोजन लावावं लागते. रोजचे तीच काम आहेत. उठल्यापासून आता उठल्यापासून तेच चालू असते. सकाळी उठल्यापासून डोक्यामध्ये तेच असते, हे काम करायचं, ते काम करायचं, ते झालं, घर स्वच्छ पाहिजे, सगळ्यांना व्यवस्थित भेटलं पाहिजे. पण सगळं होत नाही, चिडचिड पण होते. अशामध्ये चिडचिड पण व्हायला लागली, होत नाही आणि व्यवस्थित झाल्याशिवाय करमत पण नाही आहे. दोन दिवस झालं मकर संक्रांत झाली आहे. काल होती किंक्रांत, किंक्रांत म्हणतात ती होतं. परवा मग मकर संक्रांती आणि त्याच्या आधी भोगी, दोन्ही तिन्ही पण व्यवस्थित पार पडलेत. आणि आता रेग्युलरली चालू आहे. परत हळदी कुंकाचं फंक्शन असते तर फोन येतात व्हॉट्सअपवर, त्यांचे मेसेज येते, तर मिस्टरांच्या ह्याच्यावर येतात, प्रत्येकाच्या ह्याच्यावर येते, पण जावंच लागते. काही काही ठिकाणी जात पण नाही आणि होत पण नाही. असं कंटाळा येते हो सारखंच, साडी चेंज करा, हे करा, ते करा.
पहिलं कसं होतं, असं एकदाच ठेवायचे, एकदाच नसायचं, जसं जमल ज्याला जमल तसं तसं जात होते. पण आता काय व्हायला लागले, आता प्रत्येकाचं फंक्शन असते तर म्हणजे सगळं नियोजन ग्रुपचा असतो किंवा सिंगल पण असते, तिथं पण ते पण चालू येतं. पहिलं नव्हतं असं, आम्ही कधीही जात होतो. घरातले काम आवरायचे, जावा जावा नाही निघायचे की घरातले काम आवरून चार साडेचारला तर बाहेर पडायचं किंवा दोन अडीचलाच निघायचं आम्ही, जेवण ते वगैरे झाले की. पण आता असं नाही आहे. आता तारीख ठरवून किंवा वार ठरवून आणि त्या दिवशी करतात, त्या दिवशी मग ते कधी मूड असतो बी आणि कधी नसतं बी. झाला आताच ब्रश करून चहा टाकलेला आहे, चहा घेणार आहे, मग बाकीच्या कामाला सुरुवात. मिस्टर उठून बातम्या पाहत बसलेत, उठलेत ते, ते म्हणले तुझा बनवून घे आधी, परत त्यांच्यासोबत माझा एकदा होतोय. आता चहा घेते, चहा ठेवला इथे, आता दूध घालायचं आहे मध्ये, त्यामध्ये छोट्याच पातेल्यात ठेवलाय चहा. माझा हात थरथर होत आहे लहानपणापासून, पण आता शुगर असल्यामुळे जास्त प्रमाण वाढले. मला उकळायलाच लागतो, व्यवस्थित हलवून वगैरे घेत असते आणि दहा ते दहा की दहा नाही सात मिनटात तयार करताय, सहा किंवा सात मिनटामध्ये असा चहा लागतोय. गडबडीचा चहा नाही जमत मला. छान तयार व्हायला चहा आता. असं उकळलेलाच आवडतो मला जास्त, म्हणजे पटकन झालेला नाही आवडत. माझं किचन किती मस्त आवरलेलं आहे आणि आता चाळणी शोधायची म्हणजे तरी सापडणार नाही. ह्या भांड्यांमध्ये रात्रीच पाणी वगैरे मारून ठेवलं आहे, रात्री कंटाळा पण आलता. आता चाळणी शोधायला खूप अवघड आहे. पडली चाळणी, स्वच्छ धुवून घेते. काही बोलता येत नाही. मांस वड्या वगैरे बनवल्या होत्या, अजून पण बोलता येत नाही. ते सगळे भांडे खूप पडले. चहा उकळलाय, चाळणी पण खराब झालेली आहे. तुम्ही म्हणत असाल काही बी कशी दाखवायला लागली ही बाई, रिअल जे आहे ते दाखवायला पाहिजे. आता अर्धा कटच घेतलाय चहा. आता म्हणले मला चहा बनव, मी आधी विचारलं होतं चहा करायचा का, नको म्हणे. आता म्हणे मी ब्रश करायला माझा पण टाक, आता मी थोडा घेते आणि आज परत घेते त्यांच्यासोबत, कारण थंडीचे दिवस आहेत आणि घ्यावाच वाटतो सकाळी सकाळी. साखर संपली, आता साखर काढून घेते. चहाला साखर कमी पडली, त्यामध्ये थोडीशी साखर घालायची राहिली, कारण शुगर असल्यामुळे कमीच टाकत असते.
फिक्काही प्यावा वाटत नाही. हा पण चहा उकळत आलाय. दुसराही चहा तयार आहे. आता परत घ्यायचा. एक दहा पंधरा मिनटं झाली असतील घेऊन. मस्त झाला. असा चहा आवडतो मला. चाळणी मोठी असल्यामुळं खाली पण हे झालाय, बशीत पण गेलाय. असा चहाला मस्त लागतो बघा, छान. दूध पण छान आहे आणि झाला जवळपास तयार चहा. या तुम्हीही चहा घ्यायला सकाळचा छान मस्त ताजा ताजा. लाईट लाव, हात थरथर होते. राहू द्या ना बातम्या चालू.
फॅमिलीची प्रायव्हसी महत्त्वाची आहे.
हे घ्या चहा, पकडा दोन्ही पण ट्रे.
त्यांच्याकडून ऑफिशियल स्टेटमेंट येईल एक ऑफिशियल स्टेटमेंट आणि पोलीसचं ऑफिशियल स्टेटमेंट येईस्तोवर आपण वाट बघूया असं मला वाटतं.
सकाळचा चहा. या तुम्ही पण चहा घ्यायला.
मला यातलं काहीच माहिती नाही. मला याच्यातलं काही मला काहीच माहिती नाही आहे.
सोबत सोबत चहा.
त्याच्यामुळे ऑफिशियल स्टेटमेंट पोलीसचं आणि त्यांच्या फॅमिलीकडून येईल.
आज तर काय नवीनच बातमी आली.
काहीच मला माहिती त्यांच्या फॅमिलीचं आणि स्टेटमेंट येईल.
सगळंच आवरायचं राहिलंय हॉलमधलं पण. आता व्यवस्थित ठेवायचं सगळं. कामाला सुरुवात करायची. मुलगा आत्ता उठला आणि त्याच्यासाठी कॉफी बनवली. त्याला स्ट्रॉंग कॉफी लागते. त्या कामाला सुरुवात. हे पहा किती घाण झाले सगळं. परवापासून गॅस वगैरे स्वच्छ केला नाही, फक्त धुवून घेत होते. आणि पूर्ण स्वयंपाक फार चिकट असते. काल पण करणं झालं नाही आणि आज करायचं आहे. आज सगळं क्लीन करून घ्यायचं आहे. सगळं चिकट चिकट झाले.
तीळ आणलेत, आता तीळ पण स्वच्छ करून घ्यायचे, ते इथंच ठेवले, थोडे काढून घेतले होते पूजापुरते, भाजीला वगैरे घेतलेत ते. आत्ता सकाळचे दहा वाजलेत आणि झाले आता सकाळचं फारसं काम. आंघोळ करायची, सगळं आवरून झाले, किचन ते झाले सगळं स्वच्छ, फरशा वगैरे पुसून घेतल्यात, क्लीन झाले सगळं. आता करायची आंघोळ आणि त्यानंतर बाकीचं आंघोळ झाल्याच्या नंतर. त्या मुलाची आंघोळ होईल तोपर्यंत पाच ते दहा मिनिटात मला पण करून घ्यायची. झाले सगळं आवरून झाले, स्वच्छ वाटत आहे. सात साडेसात वाजल्यापासून चालू होतं, तर सकाळचे तर झालेत. आता पाच मिनटं थांबावं लागतंय, करायची आंघोळ आता. तो गेला आतमध्ये. झाली आत्ताच आंघोळ ते. आणि आता सिलेंडर आले का की दार वाजत आहे, तिकडे जायचंय. सिलेंडर घ्यावं लागेल आधी. सिलेंडर आले वाटतं. मी ठेवा मध्ये इथं, मी कार्ड वगैरे घेऊन येते. सकाळी सकाळी सिलेंडर आले. झाली आत्ताच आंघोळ आणि आंघोळ झाल्याच्या नंतर एक पाच मिनिटातच सिलेंडर आले, दारातच होतं. इकडं ठेवत असते गॅलरीत वगैरे. कपाटातल्या काढल्या आणि कपाट लावलंच नाही, आता लावलं. आता किचनकडे जायचं, पूजा करायची. अकरा वाजलेत आता. आले किचनमध्ये, कपाटावर पा भांडे वगैरे पालते घातलेत ते ठेवून देते बाहेर जरा हवेला. आणि स्वयंपाकाचं बघायचंय, पूजा करायची.
झाला वटा पण क्लीन, सगळं स्वच्छ झालं इथलं. ओटा पण क्लीन झाला आहे, सगळं आवरून झालं आहे. त्यानंतर आंघोळ ती केली. आता करायचा आहे स्वयंपाक. सगळं वरचं स्वच्छ करून घेतलं. दुधी भोपळ्याची भाजी बनवली, अशी सरभरीत रस्सा आहे. भाकरीसोबत खूप छान लागते. शिळ्या भाकरीसोबत तर खूप मस्त लागते. आहे शिळी भाकरी पण खूप आवडते, आमच्या सगळ्यांनाच आवडते. फक्त मोठा मुलगा सोडला तर सगळ्यांना आवडते भाकरी. बाजरीचे असो, पिवळ्याचे असो, ज्वारीचे असो. आणि इकडे काही पोळ्या पण बनवून ठेवल्यात, कारण भाकरी आहे दोन तीन आणि पोळ्या पण बनवल्यात. स्वयंपाक पण तयार आहे. अशा पद्धतीची भाजी केली सरभरीत. एकच भाजी आणि फक्त पोळ्या केल्यात, कारण भाकरी वगैरे आहेत काही शिल्लक. मुली खूप गोंधळ करतायत बाहेर, खूपच गोंधळ, ह्यांना कोणी दापणार पण नाही. आता शाळा सुटली, बसल्या गोंधळ घालत इथं. रोजचाच प्रकार आहे. आणि त्यानंतर ट्युशन पण सुरू होते, त्यांचा एक वेगळाच गोंधळ असतो. झाले सगळं चकाचक झाले, घरादारा सगळं आवरले, फरशा झाल्या, कपडे लावलेत मशीनला, स्वयंपाक झालाय. आणि दोन तीन भाकरी शिल्लक असल्यामुळे थोड्याशाच पोळ्या केल्यात, कारण मोठ्या मुलाला पोळ्या नाहीत जमत, भाकरी नाहीत जमत, त्याच्यासाठी पोळ्या केल्यात. पोळी भाजी अशी आवडते रस्सा. आणि माझ्या मिस्टरांना मला छोट्या मुलाला शिळी भाकरी आवडते. आता तो पण गेलाय परळीला. परळी माझं माहेर आहे आणि ति तिथं गेलाय तो फेशियल वगैरे करायला. आणि छोट मोठ्या मुलाचं ऑफिस वगैरे म्हणजे त्यानं रूममध्येच सगळं केलेलं आहे. मोठी रूम आहे, त्या रूममध्येच त्यानं ऑफिस वगैरे केलेलं आहे. त्याचं ती बेडरूम अटॅच ऑफिस, त्याचं काम इकडे संपर्कच येत नाही त्याचा जास्त. जेवायला वगैरे वाढून द्यावं लागतं थोड्या वेळाने. सकाळचा नाश्ता पाणी झाला आणि तो तो त्याचं त्याचं काम करत बसलाय. कॉफी ती बनवून दिली सकाळी, नाश्ता झालाय. आणि माझ्या मिस्टरांचं पण काम वगैरे आहे बाहेरगावी, त्यामुळे ते पण नाश्ता पाणी करून गेले. खूप घाई गडबडीमध्ये गेलेत ते. आता मी एकटीच आहे. आता आता दुपारचे बारा होत आहेत, सकाळपासून चालू होतं, आता बारा वाजलेत. टी व्ही लावणार आहे, मस्त जेवण वगैरे करायचं. ताट वाढून घेतलंय, त्याचं कॉम्बिनेशन पहा. इकडे वडा आणि खोबऱ्याची चटणी आहे. सकाळी मुलाने नाश्त्याला आणलं होतं, माझं काय खाण्यात आलं नाही. आणि इकडे आहे शिळी भाकरी, त्यावर कांदा. शिळी भाकरी पण पिवळ्याची आहे, खाली बाजरीची आहे. आणि थोडेसे शेंगदाणे आहेत तोंडी लावायला. ही आहे रस्सा भाजी. हे सगळं कॉम्बिनेशन.
कारण सकाळपासून काहीच खाणं झालं नाही. आता बारा वाजत आहेत आणि टी व्ही बघत बघत चालू आहे माझं. आता टी व्ही लावणार आहे, त्यानंतर माझं हे जेवण चालू. ह्या पोळ्या वगैरे मुलासाठी बनवून ठेवल्यात, मिस्टरांसाठी आणि मुलासाठी. स्वच्छ झाल्याच्यानंतर खूप छान वाटते, खूप मनाला प्रसन्न पण वाटते. आणि घाण जर असेल तर काहीच कळत नाही आहे. झाले सगळं जवळपास सगळं स्वच्छ करून ठेवले. आता हे मेदूवडे खूप छान भेटतात, हे तिथूनच आणलेत, पण आता थंडगार झालेत. मुलांनी आणलं होतं आई नाश्ता करून आधी, पण ते काम असल्यामुळं ठेवलं बाजूला. आणि ही आहे खोबऱ्याची चटणी. आता सगळंच व्यवस्थित जेवण होईल माझं. नाश्ता केला असता तर काहीच खाण्यात आलं नाही, म्हणजे भूक हे झाली असती. खूप गर्द आहे आमच्या खाली, खूप दुकानं आहेत, ट्युशन्स आहेत, मुलांचा गोंधळ, शटरचा गोंधळ. आता कोण कोणाला काय म्हणत बसावं. जाऊ दे, या तुम्ही पण जेवायला. सगळं तयार आहे पहा, खरंच या.